लोणंद शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलींची तिसरी व चौथी वर्गातील मुलामुलींनी आगामी लोकसभा मतदारसंघ व विधानसभा मतदारसंघ अंतर्गत मानवी साखळीद्वारे मतदान जनजागृतीचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमांमध्ये इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी लक्षवेधी बालनाट्य सादर केलं. या कार्यक्रमास गटविकास अधिकारी अनिल वाघमारे, प्रकाश बोंबले, नायब तहसीलदार राजकुमार गबाले, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, शिक्षण अधिकारी सुजाता जाधव, आरोग्य अधिकारी अविनाश पाटील, तलाठी वनवे, शंकर शेळके, रोहित निंबाळकर, खंडाळा तालुक्यातील सर्व विभागातील शासकीय अधिकारी, नगरपंचायत कर्मचारी व जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमधील शिक्षक शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येनं उपस्थित होते. Khabar gavakadchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक आणि विशेष करून ज्यांच्यासाठी आपण अट्टहास या ठिकाणी मतदानाची जनजागृती करण्याचं नियोजन केलं आहे ते लोणंद नगरीचे सर्व ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपल्याला सात मे या दिवशी जे पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघाचं मतदान होणार आहे आणि त्या मतदान दिवशी जास्तीत जास्त आपल्या खंडाळा तालुक्यातून मतांची टक्केवारी वाढावी याचसाठी हा आता सकाळपासूनचा अट्टहास या ठिकाणी सुरू झालेला आहे.
मला स्वतःच सुद्धा महत्व नाही राहिलं.
वय वय, चला घरला. रकमा, चहा टाक ग.
कसली गडबड चालली वाद?
अगं, आज मतदान नाही वय?
अव, जसं काय देश थांबतोय तुमच्यावरनं.
हिथंच गोड पेंड खातय बघ.
ऐकणार नाही माझं.
आणि तू पटकन आवर, दोघांना बी जायचंय.
अव, सुनबाई आणि पोरगा घरला आल्यात.
अरे त्याच्या त्यांना पण घेऊन जायचंय, त्यांना पण न जाताना बोलू काय? पोरा.
जबाबदार मतदानाचा तुला अधिकार, उघडून डोळे बघ आता, तुझं बदलून जाईल जग आता. मतदार राजा जागा हो जागा, नाव नोंद भोळेपणा.
बोला साहेब, करतो मतदानाचं कर्तव्य
लोकशाही, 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 लोकशाही.
ठेव रे ध्यानात रे मतदारा, लोकशाही ठेव रे ध्यानात रे मतदारा, लोकशाही ठेव रे ध्यानात.
अरे बाबांनो, काय हे?
सगळीकडून मटन चिकन आहे बघा.
अरे ते असू दे, पण मतदान केलं ना?
ते कोण विचारतंय?
अरे तुम्ही काय देशाचा विचार विचार करणार आहे का नाही?
भारत माझा देश आहे.
अरे हो हो, ते नाही.
पाटील, निर्णय पक्का, मतदान करून आलोच.
राहू नको मत.
झोपू द्या की, आ- आणि आज सुट्टी आहे. अरे मतदानाला जायचंय. म आज आम्ही फिरायला जाणार आहे. अरे मतदान करून या आणि दुपारच्याला फिरायला जावा. नाही हो.
रामा भाऊ, ओ रामा भाऊ, राम राम.
राम राम. पोरग काय म्हणतोय बघा, पोरग काय म्हणतोय बघा. अहो पाटील काका, मतदान करून काय करायचं, जे आहे ते आहेच की.
अरे असं तुमच्यासारख्याच तरुण पिढीने म्हणलं तर लोकशाही कशी टिकायची? निवडणूक आयोग अपंग, अंध, वयस्कर सगळ्यांची सोय करतोय, शिवाय नाव नोंदणी करून घेतोय, वगळणी करून घेतोय. आपलं पण काहीतरी कर्तव्य आहेच ना.
अरे पोरा, करून घे आणि मग जा की.
अगं आई, काय काहीतरी गैरसमज झाला. आता काय करतो, मतदान.